तर राम राम मंडळी, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता रेडीच होता. मम्मीने गरमागरम उत्तप्पा बनवून ठेवलेला होता. प्रत्येक सकाळ जर अशी झाली तर कधी वजन 50चं 55 होऊन जाईल ना, समजणार पण नाही. मग काय, खाऊन झाल्यावर निघालो बाहेर. इकडे येऊन बघतो तर झाडांना पाणी देणं सुरू होतं. हां, काल यांना सांगितलं होतं ना की पाणी मारशात तर 5 रुपयांनी कॅडबरी का आवडतो दोन्ही. संध्याकाळी 10 रुपयाचा फटका आहेच मग आपल्याला. पाणी मारून झालं, इकडे बघतो तर कल्पेश शेट असे पसरले होते जसं काही यांना पॅरालिसिसचा झटका येऊन गेला होता. अरे उठ रे, काय बटना वाकडा होईसन तटे. गणू बिचारा 5ची कॅडबरीमध्ये 50चं काम करून जातो, कधीच समजत पण नाही. आणि ही कुत्ता मार गँग आहे, हिडन टॅलेंट आहे त्यांचंवालं. एवढे वाकडे तिकडे येऊन दगड मारले यांनी कुत्र्याला, पण बिचाराला एक बी लागलं नाही. बरं झालं नाही लागलं, नाही तर पापात पडले असते चाले. आणि हे आमचे chocolate boy, cute chocolate boy, जय काली ओम काली. याला विचारलं ना तुझी गर्लफ्रेंड कोण आहे, तर असा लाजला भाऊ, डायरेक्ट उठून इकडं तिकडं तोंड लपवायला लागला. होता जाऊ दे भाऊ, नंतर सांगतो. तेवढ्यात आले आमचे जिबू दाता. 20,000 रुपयाचा काहीतरी व्यवहार चालू होता, पण जो होता तो बरा होता, कारण यांनी आता प्रयागराजचं तिकीट कन्फर्म केलं आहे, कुंभमेळ्यामध्ये जात आहे. भाऊचं जाऊन येऊन 10,000 रुपये भाडं ऐकूनच तोंड पाडून गेलं, बाबा भाऊ नको भाऊ. तेवढ्यात आम्ही गेलो भडगावला, आपल्या चष्म्याचे दांडे बसवले होते. भाऊ भेटला मला, ब्लॉगमध्ये घे म्हटलं, घेतो भाऊ. भडगावचा फेमस मुंगवडा आहे. नंतर आपला निखिल्याचा भाऊ भेटला, चहा पाजली भाऊने. म्हटलं वा वा वा, तुझे थोडे गुण तुझ्या भावात पण उतरून दे रे, सारा गावचा कंजूस येतो. मग काय, निघालो परत घराकडे. जाताना आजचा दिवस क्लोज पण करून टाकला. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. ब्लॉग नक्की लाईक करा. जय श्रीराम.